प्रियांका.
Hallelujah, praise the Lord. आवाज येतोय माझा क्लिअर? चालेल. माझं वचन आहे स्तोत्रसंहिता 121, 1 ते 8 वचन आहे. परमेश्वर तुझा रक्षक आहे. मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल? आकाशाच्या व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर, त्याच्यापासून मला सहाय्य येते. तो तुझा पाय कदापि ढवळू देत नाही, तुझ्या रक्षकाला झोप लागत नाही. पहा, इस्रायलाच्या रक्षकाला झोप लागत नाही व तो डुलकीही घेत नाही. परमेश्वर तुझा रक्षक आहे. परमेश्वर तुझ्या उजव्या हाताला तुला सावली आहे. दिवसा सूर्याची व रात्री चंद्राची तुला बाधा होणार नाही. परमेश्वर सर्व अरिष्टांपासून तुझे रक्षण करील, तुझ्या जीवाचे रक्षण करील. परमेश्वर इथून तुझे येणे जाणे तो सर्व काळ सुरक्षित करील. आमेन.
हालेलुया. देवाच्या नावाला धन्यवाद असो. प्रियांका सिस्टर यांच्यासाठी आपण सर्वजण टाळ्या वाजूया. हालेलुया. फार सुंदर असं स्तोत्र संहिता 121 पाठ करून ते आपणासाठी बोललेले आहेत. स्तवन, तू आज संधी घेणार आहेस?
नाही दीदी, माझं पूर्ण तर नाही झालं, काल तेवढं झालं होतं तेवढंच आहे.
ठीक आहे, चालेल. पुढची संधी मी सुवार्ता समुद्रे यांना.
आवाज तर नाही केला. Hallelujah, praise the Lord. स्तोत्र संहिता 97. देवाचे राज्य व सामर्थ्य. परमेश्वर राज्य करतो, पृथ्वी उल्हास करो, द्वीप समूह हर्ष करो. ढग व अंधार त्याच्या भोवती आहेत. नीती व न्याय त्याच्या राजासनाचा आधार आहे. त्याच्या पुढे अग्नी चालतो आणि त्याच्या सभोवतालचे शत्रू जाळून टाकतो. ते पाहून पृथ्वी कंपायमान झाली. त्याच्या विजाने जग प्रकाशित केले. ते पाहून पृथ्वी कंपायमान झाली. परमेश्वरासमोर, सर्व पृथ्वीच्या प्रभूसमोर पर्वत मेणाप्रमाणे वितळले. आकाशाने त्याची नीती प्रकट केली. प्रभू समोर सर्व लोकांनी त्याचे गौरव पाहिले. जे मूर्तीची उपासना करतात, जे मूर्तीची अभिमान बाळगतात ते सर्व लज्जित होतात. अहो सर्व लोको, सर्व देवो त्याच्या चरणी लागा. हे ऐकून सियोन हर्षित झाली. परमेश्वराच्या कृत्यामुळे यहूदाच्या कन्यांनी उल्हास केला. कारण हे परमेश्वरा, सर्व देवाहून तू अत्युच्च आहेस. तू सर्व देवाहून परमथोर आहेस. अहो परमेश्वरावर प्रीती करणाऱ्यांनो, वाईटाचा द्वेष करा आणि तो आपल्या भक्ताच्या जीवाचे रक्षण करतो. तो त्याच्या दुर्जनाच्या हातातून सोडवितो. नीतिमानासाठी प्रकाश व सरळ अंतःकरणासाठी आहे त्यांच्यासाठी हर्ष पेरिला आहे. अहो नीतिमान जन हो, परमेश्वरासाठी स्तवन करा, त्याच्या पवित्र नावाचे कृतज्ञतापूर्वक स्तवन करा. काय चुकलं असलं तर क्षमा करा.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. आई, तुम्हाला विनंती करेन सुवार्ता समुद्र यांना तुम्ही पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा संधी घ्या, वचन अजून पाठ करण्याची संधी घ्या. आणि बाजूला जे बसलेले आहेत त्यांनी थोडी मदत करा त्यांना, जिकडे वचन प्रॉम्प्ट करण्यासाठी अधूनमधून. सगळ्यांनाच मी विनंती करतोय की जिकडे जिकडे वचनामध्ये अडखळण होत आहे. आणि मी सर्वांना विनंती करेल, जसं मला वाटतं प्रशांत दादांनी पण आज मेसेज केलाय की त्यांची तयारी नाही, जर त्यांची सुद्धा जिथपर्यंत तयारी झाली तेवढी वचनं बोला, कारण जिथे अध्याय मोठे आहेत कदाचित पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला पूर्ण अध्याय बोलता नाही येणार. ठीक आहे ना. आता उदाहरणार्थ आमची आई सुवार्ता समुद्रे यांनी स्तोत्रसंहिता 97 वाचलं, त्याच्यामध्ये 12 वचनं आहेत आणि जवळपास 4 ते 5 वचनं वाचायला आपल्याला एक आठवड्याचा वेळ लागू शकतो. आणि स्तवन यांनी आपल्याला एक फार सुंदर ट्रिक सांगितलेली आहे, तर ती पण आपण सगळेजण करूया. तर मी विनंती करतो आजही जे बोलणारे आहेत त्यांनी संधी घ्या. ते म्हटलेले ना, आज म्हटलेला जो दिवस आहे त्याच दिवशी आपण देवाची तारण प्राप्ती करू. जेवढी वचनं पाठ झाली तेवढी बोला. अजूनही मला वाटतं 2 नावं आहेत. सर्वप्रथम सॅम्युअल आहे आणि त्यानंतर पिंटू दादा आहेत, प्रशांत दादा आहेत. दोघांनीही जेवढी तयारी झाली तेवढी संधी घेऊन वचनावर बोला. इथून पुढची वेळ सॅम्युअल कडे. सॅम्युअल.
Yes, praise the Lord.
Praise the
मी स्तोत्रसंहिता 150वा अध्याय म्हणणार आहे. परमेश्वराचे स्तवन करा, देवाचे त्याच्या पवित्र स्थानी स्तवन करा, त्याच्या सामर्थ्याच्या अंतराळात त्याचे स्तवन करा, त्याच्या पराक्रमाच्या कृत्यांबद्दल त्याचे स्तवन करा, त्याच्या थोरवीच्या वैपुल्यानुसार त्याचे स्तवन करा, कर्णा वाजून त्याचे स्तवन करा, सतार व वीणा वाजून त्याचे स्तवन करा, सतार व वीणा वाजून त्याचे स्तवन करा, डफ वाजून त्याचे स्तवन करा, नृत्य करून त्याचे स्तवन करा, तंतुवादे व बासरी वाजून त्याचे स्तवन करा, खणखणणारे टाळ वाजून त्याचे स्तवन करा, झणझणणारे झांज वाजून त्याचे स्तवन करा. प्रत्येक प्राणी परमेश्वराचे स्तवन करो, परमेश्वराचे स्तवन करा. Thank you.
Amen. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. आपण सगळेजण सुवार्ता समुद्र यांच्यासाठी पण टाळ्या वाजवायच्या राहिल्या. हालेलुया. सुवार्ता समुद्र आई आणि सॅम्युअल या दोघांसाठी आपण टाळ्या वाजवूया. परमेश्वराच्या नावाला गौरव. येस, प्रशांत दादांनी सांगितलंय त्यांची तयारी झाली नाही, पण जसं मी मगाशी म्हणालो, प्रशांत दादा तुम्हाला जर थोडीशी वचनं बोलायची असतील तर तुम्ही जरूर संधी घेऊ शकता. पिंटू दादा थोडी वचनं बोलायची आहेत का? उत्पत्ती 1.
हा, ठीक आहे.
Yes, hallelujah.
देवबाप्पाकडे क्षमा मागतो पहिल्यांदा की कामाच्या व्यापातून 2 दिवस तब्येत पण बरोबर नाही, त्यामुळं काय पाठांतर करता आलेलं नाही. तरी पण जेवढं काय आहे तेवढं मी म्हणून दाखवतो. प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी उत्पन्न केली आणि पृथ्वी आकाश विरहित व शून्य होती. जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलाशयावर तळपत राहिला होता. तेव्हा देव बोलला, प्रकाश हो, आणि प्रकाश झाला. देवाने प्रकाश पाहिला की तो चांगला आहे. देवाने प्रकाश व अंधकार एकमेकापासून वेगळे केले. देवाने प्रकाशाला दिवस व अंधकाराला रात्र म्हटले आणि संध्याकाळ झाली व सकाळ झाली. हा पहिला दिवस. Thank you.
आमेन. प्रभू येशू ख्रिस्त नावाला गौरव. आपण सगळेजण प्रशांत दादा, पिंटू दादा यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. हालेलुया. खरोखर कठीण अध्याय प्रियानो, उत्पत्ती 1 याच्यामध्ये 31 वचन आहेत. हालेलुया. फार मोठा आणि प्रत्येक वचन अत्यंत मोठं आहे. तर आपण सगळेजण एकमेकांसाठी प्रार्थना करूया, प्रशांत दादांसाठी प्रार्थना करूया की परमेश्वराच्या पवित्र आत्म्याचा अभिषेक, ते सामर्थ्य त्यांच्यावर यावं, कारण फार मोठं कठीण असं अध्याय उत्पत्ती 1. आईने म्हटलं ते सुद्धा स्तोत्र संहिता 97 त्याच्यामध्ये 12 वचन आहेत. हालेलुया. कठीण आहे पण सामर्थ्य देवाकडून होते, सामर्थ्याची पराकोटी देवाकडूनच होते. हालेलुया. तर मला वाटतं सुजाता दीदी आजचे सर्वजण बोलणारे झाले आहेत. जर कोणाची तयारी झाली आहे आणि त्यांना आधी बोलायचं असेल ते सुद्धा संधी घेऊ शकतात.
दादा,
स्तवन. येस.
हा, मला वाटतं राजेश्री सिस्टर यांची मुलगी हात वर करते, तर त्यांना संधी देऊ.
मी बोलू का?
कोणता अध्याय बोलणार सृष्टी? स्तुती आहे ना?
स्तोत्र.
स्तुती, स्तुती ना?
हा.
कोणता अध्याय बोलणार?
स्तोत्र संहिता 150.
ठीक आहे, बोल बाळा.
परमेश्वराची स्तुती करा, देवाची त्याच्या पवित्र स्थानात त्याची स्तुती करा, त्याच्या सामर्थ्याच्या कृणात त्याची स्तुती करा, त्याच्या महान उत्कृष्टसाठी त्याची स्तुती करा, कणा वाजून त्याची स्तुती करा, तार व वीणा वाजून त्याची स्तुती करा, डाफ वाजून त्याचे स्तुती करा, तंतु वगणे वाजून आणि वायू वागून त्याची स्तुती करा, जोराचे झांज वाजून त्याची स्तुती करा, उंच आवाजाने बोलून त्याची स्तुती करा, प्रत्येक शास्त्र वाजून त्याची स्तुती करा. आमीन.
Amen, hallelujah. Thank you स्तुती, फार छान. आपण सगळेजण स्तुती बाळासाठी टाळ्या वाजवूया. येस.